डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. हे एवढं.
संविधान बदलणार अशी भीती घालणाऱ्यांना शिवशक्ती आणि भीमशक्तीची एकजूट दाखवूया, आमदार राणे यांचे आवाहन. संविधानाकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांचे डोळे जाग्यावर ठेवणार नाही, संविधान जागर यात्रेत आमदार नितेश राणे यांचा इशारा.
10वी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा.
मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
संविधान जागर यात्रेच्या निमित्ताने राज्यातील आंबेडकरी जनतेला विश्वासात घ्या आणि देश वाचवायचा असेल तर शिवशक्ती आणि भीमशक्तीची एकजूट करूया, असे आवाहन आमदार नितेश राणे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाहीत, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य होते. भारतात फक्त बाबासाहेबांचेच संविधान चालणार. संविधानाकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्याचे डोळे आम्ही जाग्यावर ठेवणार नाही, असा इशारा भाजप आमदार नितेश राणे यांनी दिला. ते कणकवलीत संविधान जागर यात्रेत बोलत होते. संविधान जागर यात्रेचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आगमन होत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचे विचार मांडणे हा योगायोग आहे. छत्रपतींना मानणारा प्रत्येक मावळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपला बाप मानतो. संविधान बदलणार ही आवई उठविणाऱ्यांना संविधान जागर यात्रा ही चपराक आहे, असे आमदार नितेश राणे यांनी सांगितले. संविधान जागर यात्रेच्या कणकवली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील जाहीर सभेत आमदार नितेश राणे बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, नितीन मोरे, राजेंद्र गायकवाड. यावेळी ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, नितीन मोरे, राजेंद्र गायकवाड, श्रीमती ठोकळे, श्रीमती भालेकर, आकाश आंबारे, नामदेव जाधव, अंकुश जाधव, अजित कदम, सुशील कदम आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यापुढे संविधानाचे रक्षण करू अशी शपथ घेऊ, हेच या संविधान जागर यात्रेचे यश आहे. उद्या निवडणूक तोंडावर असताना कोणीतरी आपल्या गावात वाडीत येऊन सभा घेऊन सांगेल की संविधान बदलणार आहेत आणि तुमच्या मनात भीती घालेल. आजची संविधान जागर सभा या भूलथापेला उत्तर आहे. बांगलादेश, श्रीलंकामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान नाही म्हणून आज तिथे अराजक माजले आहे. आपल्या भारतात संविधान आहे. भारतात केवळ बाबासाहेबांचेच संविधान चालणार. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक संसदेत आले. उद्धव ठाकरेंचे खासदार चर्चेपूर्वी का पळाले? राहुल गांधीला स्वतःची जात माहिती नाही. या चांगल्या व्यासपीठावर राहुल गांधींचे नाव घेऊ नकात. राहुल गांधीला संविधानात किती पाने आहेत याचे उत्तर लोकसभेत देता आले नाहीत. अशा राहुल गांधींच्या उमेदवारांना आपण मते देणार आहोत काय? दुसरे उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंब कधी 6 डिसेंबरच्या महानिर्वाण कार्यक्रमात मुख्यमंत्री व्हायच्या आधी कधी सामील झालेले होते काय? एक फोटो दाखवा, असे थेट आव्हान आमदार नितेश राणे यांनी दिले. दलित वस्तीत गेल्यानंतर गाडीत बसल्यावर हँड सॅनिटायझरने उद्धव ठाकरे हात धुवून घेतात. वक्फ बोर्ड विधेयकावेळी उबाठाचे 9 खासदार सभागृहाबाहेर का गेले याचा जाब मुस्लिमांनी मातोश्रीबाहेर एकवटून उद्धव ठाकरेंना विचारला आहे. काय म्हणाले आमदार नितेश राणे, पाहूया.
इथे आपल्या संविधान यात्रेचं आगमन होणं आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानाचं महत्त्व सांगणं हे एक वेगळं या गोष्टीला महत्त्व आहे. जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं दैवत मानतात तो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला बापही मानतो, हे खरं म्हणतं सत्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर वाक्य मी आवर्जून आपल्याला या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये ऐकून दाखवणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला संविधान लिहिताना जास्त कष्ट पडले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. हे एवढंच सांगून जातं की आपल्याला ह्या देशामध्ये, राज्यामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये वावरत असताना, आयुष्याचा प्रवास करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून आंबेडकरांचे आपण अनुयायी म्हणून स्वतःला म्हणत असताना जे जे संविधानाकडे वाकड्या नजरेने पाहत असतील, जे जे संविधानाबद्दल अपशब्द म्हणत असतील आणि संविधान बदलणार अशी विधी निर्माण करत असतील, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी या गोष्टी कधीही सहन करू नये हा संदेश या संविधान यात्रेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे. ही यात्रा आता पुढे कोल्हापूरच्या मार्गावर निघणार आहे आणि मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन 8 तारखेला आपल्या मुंबईमध्ये त्याचा समारोप महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विचाराने या यात्रेचा समारोप होणार आहे. म्हणून ही यात्रा पुढे जात असताना मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन ते नुसतं ह्या यात्रेला एक फक्त कार्यक्रम म्हणून पाहू नका.
हे ह्या सगळ्यांची पाठ फिरली आणि हे कोल्हापूरकडे निघाले. मग उद्यापासून संविधान बदलणार ही भीती घेऊनच अगर आपण जगणार असाल तर हे सगळे जे मान्यवर जे इथे आले ते येण्याची, मेहनत करण्याची आणि विचार आपल्याला देण्याची ही जी काय मेहनत घेत आहे त्याचा काही फायदा होणार नाही. ह्यांनी जे जे विचार आपल्याला दिले, जी जी माहिती आपल्या समोर मांडली आहे, जे जे सत्य आपल्याला सांगितलंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या जे काही एक प्रतिबिंब आपल्या समोर दाखवलंय ते ह्यापुढे आपण जगू आणि संविधानाचं रक्षण करू ह्याची शपथ घेऊन आपण खरं म्हणलं तर घराकडे गेलं पाहिजे, तरच या यात्रेचं महत्व आहे. नाहीतर कोणीही उद्या आपल्या वाडीमध्ये येईल, कोणीही एक वक्ता म्हणून आपल्या समोर उभा राहील आणि सांगेल अरे बाबा संविधान कोणीतरी बदलणार आहे, आणि ती भीती मानून अगर आपण त्याच्या भाषणानंतर अगर टाळ्या मारत असाल तर ह्या यात्रेचा नितीनजी काही फायदा होणार नाही, काही फायदा होणार नाही. अहो तुम्ही सगळ्या जणांनी साधं समजलं पाहिजे. आज संसदेमध्ये वक्फ बोर्ड कायद्याची चर्चा किंवा वक्फ बोर्डमध्ये अमेंडमेंटची बिल आलेलं होतं. अमेंडमेंट वक्फ बोर्ड म्हणजे काय हो? वक्फ बोर्ड म्हणजे आपल्या देशामध्ये एक वेगळा कायदा लागू करण्याचा प्रकार. एका बाजूला आपल्या देशामध्ये संविधान नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारा इकडे प्रत्येक नागरिक आहे. आज जे असंख्य लोकप्रतिनिधी म्हणून इथे जे बसले आहेत, माझ्या माता भगिनी सरपंच म्हणून बसले आहेत, व्यासपीठावर जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य म्हणून जे इथे बसतायत, आम्ही आमदार म्हणून जे शपथ, खासदार म्हणून जी शपथ घेतोय त्याचं एकमेव कारण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. आज संविधानच नसतं, आज आपल्या देशामध्ये अगर संविधानच नसतं ना तर देशाच्या आजूबाजूला काय चाललंय त्याचा आवर्जून जरा अभ्यास करा. आज बांगलादेश असो, श्रीलंका असो, पाकिस्तान असो, या सगळ्या देशामध्ये जी अराजकता आली आहे ना त्याचा एकमेव कारण काय तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाहीये, म्हणून त्या इकडचा सगळे देश लोकशाही नसल्यामुळे या देशाची अवस्था होते. म्हणून आपल्या सगळ्या जणांना जे डोक्यात जे टाकलं जात आहे, जी चुकीची जे माहिती दिली जाते आहे, जे आपल्या नितीनजींनी सांगितलं, अहो जय भीम जय भीमची नारा निश्चित पद्धतीने द्या, पण त्या अगोदर बांगलादेशमध्ये जे गौतम बुद्धांची ज्या मूर्त्या तोडल्या जात होत्या आणि तिथे जे काही गौतम बुद्धांच्या विरोधात ज्या घोषणा देऊन बुद्धांच्या मूर्त्या तोडत असताना तिथे जे काही लोक उपस्थित होते ते नेमकं म्हणजे कोणाचे होते, कोण होते?
मग तरीही आपण इथे जय भीम आणि जय भीमचा नारा द्यायचा का, हा प्रश्न खरं म्हणलं तर तुम्ही एक दुसऱ्याला विचारला पाहिजे. आपण ह्या देशामध्ये आम्ही ठणकावून सांगतो की ह्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच संविधान चालणार, दुसरा कोणाचा कायदा या देशामध्ये चालणार नाही, चालून देणार नाही. जे पण त्या आमच्या संविधानाच्याकडे वाकड्या नजरेने पाहतील त्यांच्या डोळे पण आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही, हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. आम्ही ज्या श्वासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्या श्वासामध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण नाव घेतो, अशा मानणाऱ्यापैकी मावळे आम्ही आहोत. मग आमच्या देशामध्ये जेव्हा वक्फ बोर्डचा कायदा आणला जातो, अहो आम्ही संविधान मानतो, मग आमच्या देशामध्ये ते त्या देशामध्ये दुसरा कायदा कशाला पाहिजे? म्हणजे आमच्या देशामध्ये भारतामध्येच एक वेगळा पाकिस्तान बसवण्याचं काम जे हे कोण करत असतील, जे जिहादी करत असतील, त्यांना आपण उत्तर देणार नाही का? आणि मग ते जेव्हा आपल्या समोर येतात त्यांना ही तुमची शक्तीचा चांगला अंदाज त्यांच्याकडे आहे. त्यांना माहिती आहे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र झाली तर ह्या देशाला महासत्ता बनवण्यापासून कोणीही थांबू शकत नाही, हे त्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, जाणीव आहे त्याला. आणि त्याला माहिती आहे की ही शिवशक्ती आणि भीमशक्ती आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या मागे भक्कम पद्धतीने उभी होती, म्हणून आमचे देशाचे पंतप्रधान आज आमच्या देशाला महासत्ता बनवू शकतात, ही जाणीव त्या लोकांना चांगल्या पद्धतीने आहे. आमच्या निकालजेजीने असंख्य वेळी भाषण चांगलं केलं, मुद्दा आहे, पण असंख्य वेळी साहेब तुम्ही राहुल गांधीचं नाव घेऊ नका हो, चांगलं व्यासपीठ आहे, उगाचच्या घाण माणसाचं नाव घेऊ नका. ज्या माणसाला स्वतःची जात माहीत नाही मग त्याला तुम्ही एवढं वेळ नाव घेऊन उगाच हे व्यासपीठ अपवित्र करू नका, करू नका हो. मला आक्षेप आहे त्या गोष्टीवर, आक्षेप माझा नोंदवा. कारण का ज्या एका चांगली घटना जेव्हा संसदेत घडली, आमच्या एका खासदारांनी मंत्र्यांनी राहुल गांधीला विचारलं, बाकी सगळं सोड, तुझं आडनाव सोड, तुझी जात सोड, सगळे सोड, ज्या संविधानाच्या पुस्तकाला हातात घेऊन तू तुझ्या खासदारकीची शपथ घेतली त्या संविधानामध्ये किती पानं आहेत त्या पुस्तकामध्ये, एवढं फक्त उत्तर दे, बाकी सगळं सोड. उत्तर द्यायला आलं नाही, मान खालती घेतला टाकली आणि सभागृहाच्या बाहेर निघून गेला. मग अशा नालायक लोकांचे कार्यकर्ते जेव्हा आपल्या वाडीमध्ये येतील, आपल्या समाजासमोर उभं राहतील, ज्याला साधं संविधानाच्या पुस्तकामध्ये किती पानं आहेत हे ज्याला माहीत नाही, त्यांना आपण किती मोठं करणार, त्यांना आपण मतदान देणार आहोत का, याबद्दल साधं फक्त विचार करा. आणि दुसरे आहेत उद्धव ठाकरे. 39 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलोय नितीनजी.
अहो, उद्धव ठाकरे आणि कुटुंब एक साधा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्ही कधी त्या उबाठाच्या शिवसैनिकांनाच विचारा, आम्हाला विचारू नका. त्यांनी अगर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ते बोलतील ते हरी. त्या उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंब मुंबईच्या शिवाजी पार्कच्या 6 डिसेंबरचे जे काही आपला कार्यक्रम होतो, मुख्यमंत्री पदाच्या अगोदर कधीही त्या 6 डिसेंबरला बाबासाहेबांसमोर नतमस्तक होत असताना उद्धव ठाकरेचा आणि त्याच्या कुटुंबाचा एक फोटो मला दाखवा, एक फोटो. जाऊन मातोश्रीमध्ये पाणी भरायला जाईल, एक फोटो दाखवा, कधीच दिसणार नाही तुम्हाला. अहो ते सोडा, तुम्हाला दुसरा सांगतो, फोटो तर लांबची गोष्ट आहे. जेव्हा जेव्हा ते कुठल्याही आपल्या वस्तीमध्ये येतात, वाडीमध्ये येतात, उद्धव ठाकरे बाबा, उद्धव ठाकरेंना 39 वर्ष आम्ही ओळखतो. जेव्हा जेव्हा आपल्या कुठल्याही वाडीमध्ये येतात, गाडीत बसून हँड सॅनिटायझर वापरतात आणि हात पुसून घेतात. हे असे लोक आहेत. आणि ह्यांना ऐकून अगर आपण देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात अगर मतदान टाकत आपण असाल तर मग आपल्या देशाला महासत्ता बनवण्यापासून बनवणार आहात का ह्याबद्दल विचार करा. अहो ते सोडा, काल संध्याकाळी मातोश्रीच्या बाहेर काय घडलं विचारा पत्रकार मित्रांना, मुंबईच्या आपल्या मित्रांना विचारा. सगळे मुसलमान जमले मातोश्रीच्या बाहेर आणि मुसलमान समाजाने ह्यांना विचारलं, अरे बाबा जो वक्फ बोर्डचा कायदा, वक्फ बोर्डच्या बिल जेव्हा मांडलं जात होतं, विधेयक जेव्हा मांडलं जात होतं, तर तुमचे हे जे 9 कपाळ करंडे खासदार जे आम्ही तुम्हाला निवडून दिले ते संसदेमध्ये त्यांनी बाहेर का निघून गेले हा प्रश्न त्या मातोश्रीच्या बाहेर जाऊन विचारले. अहो मी साधं नेहमी आम्ही तुम्हाला सांगतो, राणे साहेब पण तेच बोलतात, जो माणूस, जो मुलगा आपला स्वतःच्या बापाचा झाला नाही तो मुसलमान समाजाचा होणार का हा प्रश्न विचारला पाहिजे. जो बाळासाहेबांचा झाला नाही तो आपल्या लोकांचा काय होणार हा प्रश्न साधा विचारला. म्हणून तुम्ही पुढचा प्रवास जो करत आहात तो देशाला वाचवण्यासाठी ही यात्रा आपली सुरू झालेली आहे. आपल्या देशाकडे जे वाकडे नजरेने पाहणारे जे जिहादी आणि पाकिस्तान सारखे जे देश आहेत, आपल्या देशाला संविधान, देशाचं संविधान कोणाकडून वाचवायचं असेल तर हे महाविकास आघाडी आणि इंडी ब्लॉकच्या लोकांकडून वाचवायचं आहे. आणि आपल्या ह्या यात्रेकडून आमच्यासारख्या असंख्य अनुयायांची खूप जास्त अपेक्षा आहे.
तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जावा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असंख्य असं असलेला आपल्या आंबेडकरी जनतेशी तुम्ही संवाद साधा, त्यांना समजवा, त्यांना विश्वासात घ्या की आपल्या देशाला वाचवायचं असेल, आपल्या देशाला महासत्ता बनवायचं असेल तर आपल्या देशामध्ये फक्त शिवशक्ती आणि भीमशक्तीच विचार चालणार, बाकी कुठलाच विचार चालणार नाही. एवढा विश्वास तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला द्यावं, एवढ्या शुभेच्छा मी तुम्हाला आमच्या कणकवली आणि आमच्या सिंधुदुर्गाच्या जनतेच्या वतीने देतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
धन्यवाद.